नमस्ते, दिव्यराजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजची ठळक घडामोडी.
वडार यांचं दुर्दैवी निधन, कृष्णा नदीमध्ये उडी टाकून त्यांनी स्वतःला संपवून घेतलं आणि ही अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांच्या मृतात्म्यास चिरशांती लाभावी अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे. आपल्या सर्वांना या घटनेचं अत्यंत दुःख आहे. जत पंचायत समितीमध्ये गेले काही वर्ष ते शाखा अभियंता म्हणून काम करत होते. जत शहर आणि परिसरातील अनेक लोकांच्या सोबत त्यांचे चांगले जिव्हाळ्याचे संबंध होते, मैत्रीपूर्ण संबंध होते आणि असं अचानक जाण्यानं त्यांच्या कुटुंबावरती पण दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. ते एकुलते एक होते, त्यांच्या वडिलांचं पण निधन झालेलं आहे आणि या सगळ्या बाबतीमध्ये अत्यंत संवेदनशीलपणे जत तालुका हा वडार कुटुंबियांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. आज निषेध मोर्चा जत तालुक्यातील सगळ्या सहकाऱ्यांनी काढायचा ठरवला. मुळामध्ये मी जेव्हा इथं आलो तेव्हापासून वैयक्तिक टीका टिप्पणी आपल्याला करायची नाही, वैयक्तिक कुणाच्या भानगडीत पडायचं नाही. आपल्याला जत तालुक्यामध्ये विकास कसा होईल हाच आपला एकमेव हेतू आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारात पण आपण ते पाळलं आणि विधानसभा झाल्याच्या नंतर अनेक टीका आमच्यावरती झाल्या. माझे सगळे सहकारी म्हणायचे की प्रेस घेतो, आम्ही त्यांना उत्तर देतो. मी सर्वांना विनंती केली की तुम्ही काय उत्तर देत बसू नका, ज्यांना काय म्हणायचे म्हणू द्या, शिव्या घालायचे घालू द्या. आणि मी या सगळ्या लोकांना थांबवलं. परंतु एखादा तरुण अधिकारी आत्महत्या करतो आणि मग आमच्यावरती आरोप होतो. बरं, त्याचं काही कारण असेल तर ठीक आहे ना, आपण कायद्याच्या राज्यामध्ये राहतो. एखाद्यांना आम्ही त्रास दिला, एखाद्यांना आम्ही हॅरॅसमेंट केलं आणि त्यांना आता पर्यायच नाही. आत्महत्या माणूस कधी करतो की आता त्याला मरण्या वाचून पर्याय नाही, इतका त्यांना कुणीतरी त्रास दिला तर आणि तरच तो आत्महत्या करतो. आज वडार साहेबांना ज्यांनी कुणी त्रास दिला, त्यांच्यावरती त्यांनी तक्रार कुणाकडे दिली असं मला वाटत नाही. मी अधिकाऱ्यांशी बोलून घेतलं, कारण वडार साहेब कोण आहेत हेच मला माहीत नव्हते. माझं आणि त्यांचं कधी बोलणं नाही. मी एवढ्या बैठकीला होतो तेव्हाही कधी ते मी त्यांना पाहिलं नाही. जेव्हा मी सांगलीतून गावाला निघालो होतो पडळकरवाडीला माझ्या झऱ्याला, तेव्हा माझा PA Chandu कोळेकरला एका पत्रकार मित्राचा फोन आला आणि त्याचा फोन असा होता की एक शाखा अभियंता जत पंचायत समितीचा आहे, त्यांनी कृष्णा नदीमध्ये उडी टाकली आहे आणि त्यांचे नातेवाईक आमदार साहेबांचा PA आणि सुनील भैयांचं नाव घेत आहेत. अरे म्हटलं कोण आहे, म्हणून मी माडगुळकर साहेबांना, BDO साहेबांना फोन केला. म्हणलं असं असं काय घडलंय का? तर ते म्हटले घडलंय. मग म्हटलं काय कारण आहे? ते म्हटले मलाही माहिती नाही, मी सगळी माहिती घेऊन देतो. मग मी परत त्या पत्रकार मित्रांना फोन केला की असं असं घडलं हे खरं आहे, परंतु आमचा संबंध असायचं कारण काय नाही. आणि मग आम्ही माहिती घेतली. इथले एक 2-4 कॉन्ट्रॅक्टर होते, इथला एक पंचायत समितीतला कर्मचारी होता, त्यांनी हे सगळं गणित या इथल्या माझ्या आमदारांना सांगितलं. माजी आमदार बसून त्यांनी तो राजारामचा पोरगा त्याला फोन केला. त्याला फोन केल्यानंतर सांगितलं की असं असं एक वडार साहेबांची आत्महत्या झाली आहे आणि मग आपण काय करायचं. तो म्हणला गोपीचंद पडळकरचं नाव घ्या. हा म्हणला त्यांचं नाव मला घेता येणार नाही. तर तो म्हणला ठीक आहे, मी माझ्या ईश्वरपूरचा आहे, मी त्यांच्या घरनं फिल्डिंग लावतो. हा कोण म्हणतोय? राजारामचा पोरगा म्हणतोय. बर विषय काय आम्हाला माहीतच नाही ना. पण राजारामच्या पोराला हे कळायला पाहिजे, 35 वर्ष तो आमदार आहे, एका आमदाराचं ज्युनियर इंजिनियरकडे काम काय असतं? एवढी जर ह्याला अक्कल नसेल तर ह्यानं महाराष्ट्र कसा चालवला? म्हणून मी नेहमी म्हणतो की हा बेअक्कल माणूस आहे, हा बिंडोक माणूस आहे, हा वारंवार दर 8 दिवसाला सिद्ध करतो की होय मी बिंडोक आहे. अरे आमदाराचं ज्युनियर इंजिनियरकडे काम काय? आमदार फंडाचं पत्र दिलं कुणाला जातंय? जिल्हा नियोजनला. जिल्हा नियोजन मधले पैसे आले, पत्र कुणाला जातं? जिल्हा नियोजनला. जिल्हा नियोजन कुणाला इकडे देईल? जिल्हा परिषदचं काम असेल पंचायत समितीला, सार्वजनिक बांधकाम विभागाचं काम असेल तर PWDच्या एक्झिक्युटिव्हला. ते त्यांच्या खालच्या शाखा अभियंत्याला पाठवतील ना की अंदाजपत्रक तयार करा आणि तुम्ही पाठवून द्या. शाखा अभियंत्याचं काम अंदाजपत्रक तयार करणे आणि टेंडर झाल्याच्या नंतर ते काम करून घेणं, त्याची बिलं करणे, याच्या पलीकडे काहीच नाही. त्याचा ना आमदाराचा काही संबंधच येत नाही, काही संबंध येत नाही. ह्याला अक्कल नको. ह्याला काय करायचंय? गोपीचंद पडळकरला बदनाम करायचं आहे. अरे गोपीचंद पडळकर काय असा तयार झालाय का? असे लय अटॅक घेऊन मी इथं आलोय. 2-2, 3-3 महिने मी अशा प्रकरणामध्ये जेलमध्ये जाऊन आलोय. तुमच्या या प्रस्थापितांच्या सत्ताकारणामध्ये 2-2 महिने जेलमध्ये. मी आज पण ते फेस करतो, माझ्यावरती आरोप केले जातात. ते तुमचं हे सगळं असलंच काम आहे ना. अरे पण हे घडलं कसं की इथल्या माजी आमदारांनी या आमदाराशी, आता पण ते दोघं तिथं आहेत, तिथले जे गडे आहेत का नाही, आता मी तुमच्याशी बोलत असताना तिथं ईश्वरपूरला आहेत, तिथं जाऊन बसले. आता काय करायचं? मला तिथं जयंत पाटील खातोय काय, बसतोय कुठं, झोपतोय कुठं, मला 5व्या मिनिटाला कळतं. त्याला अजून माहित नाही येडा आहे तो.
तू माझ्याविषयी काय प्लॅन करतो हे मला 5व्या मिनिटाला कळतं. आता तो सगळ्याला डाऊट घ्यायला लागलाय. आता 4, 5, 10 लोक त्यानं बाजूला केले, ही नको. तो सांगत असेल, अरे सगळे सांगतेत, ते कशाला सांगतेत, सगळी सांगते तिथले, तू काय करतोय ते मला 5व्या मिनिटामध्ये कळतं. अरे मला वाईट काय वाटलं की एक तरुण अधिकारी आमच्या तालुक्यातला, अरे माझी भूमिका आहे जतला अधिकारी आला पाहिजे, जतच्या अधिकाऱ्याच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभं राहायला पाहिजे. एवढे अधिकारी आलेत, बदलीला सगळे पैसे घेतात, मग कारवाई कुठल्या अधिकाऱ्यानं सांगायचं गोपीचंद पडळकर त्यांच्या चहामध्ये मिंदा आहे, प्रांत साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, अन्य कुठले अधिकारी मी आणलेले आहेत मी आल्याच्या पासून, मी 1 रुपयाच्या चहाच्या त्यांच्या मिंद्यामध्ये नाही आणि त्याची मला आवश्यकता नाही. आता म्हणे गोपीचंद पडळकर दाब देतोय, त्यांचा दबाव आहे. होय, माझा दबाव आहे, पण दबाव कुठल्या कामासाठी आहे? एखाद्या गरेवाडीचा माणूस जतमध्ये आलाय, त्याचं काम एका हेलपाट्यात होत नाही, दुसरा हेलपाटा मारायला लावलाय, तिसरा हेलपाटा, त्या कामात माझा दबाव आहे की त्याचा एकाच हेलपाट्यात काम झालं पाहिजे. उमदीचा माणूस जतमध्ये आलाय, त्याचं एका हेलपाट्यामध्ये काम झालं पाहिजे, त्याचे कोणी पैसे घेता कामा नये. यामध्ये मी बोलतोय अधिकाऱ्यांना, परंतु कुणाला तरी चुकीच्या पद्धतीनं आता त्यांच्या जे प्रकरण घडलं ते सगळं PM वगैरे झालं त्या साहेबांचं, ती बॉडी आता हातात घ्यायची आहे ताब्यात, तोपर्यंत एक ईश्वरपूरमधला माणूस आला आणि त्यांना तिथल्या माणसाला बाजूला घेतलं आणि असा असा निरोप आहे जयंत पाटलाचा आणि तुम्ही असं असं स्टेटमेंट करा. पहिल्या दिवशी माझं नावच घेतलं नाही. पहिल्या दिवशी कुणाचं घेतलं? पीएचं. पहिल्या दिवशी नाव घेतलं सुनील भैयांचं. पहिल्या दिवशी नाव घेतलं गायकवाड. आता गायकवाड साहेब तर गरीब आहे, 4 दिवस झालं ते गरीब बिचार झोपलंय. हे म्हणते 4 दिवस रजा. अरे काय कशासाठी रिटायरमेंटला आलाय माणूस तो. मी त्यांची माहिती घेतली, त्या माणसाचं आणि त्या वडार साहेबाचं काही सुद्धा वाईट नाही, त्यांनी त्यांना कधी त्रास दिलेला नाही. तो सीओ 4 दिवस झाला येऊन हजर झालाय, एकदम कर्तबगार माणूस आहे. त्या सीओ साहेबांचं नाव, त्या ऍडिशनल सीओ साहेबांचं नाव, डेप्युटी सीओ. अरे अधिकाऱ्यांना म्हणायचं नाही मीटिंग मधनं कोण कुठे गेलं तर, अरे सगळे तुम्ही कामच नाही ना करणार. अधिकारी प्रत्येकाला बोलत असतो कुटुंब प्रमुख म्हणून. आपल्या घरात वडील आपल्याला बोलत नाहीत का? आई आपल्याला बोलत नाही का? प्रत्येक जण बोलतो, त्याचं तुम्ही राजकारण करताय. आणि मग कुणीतरी फोन आणून दिला आणि मग ही 2 नावं घेतली, अधिकाऱ्यांची नावं घेतली की यांच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केलेली आहे. बरं ठीक आहे, तुम्ही चौकशी करा. आमच्या कुणाच्या त्रासाला कंटाळून जर आत्महत्या केली असेल आमच्या गुन्हा दाखल करा, आम्ही जेलमध्ये जायला तयार आहे. परत काल मी एक स्टेटमेंट ऐकलं, त्यांचे बहीण आहे म्हणून सांगितलं, त्यांनी तर असं म्हटलं की आमच्या भावाला गोपीचंद पडळकरांच्या ऑफिसमध्ये नेऊन त्यांना प्रचंड मारहाण करून त्यांच्याकडून जादाचं बिल काढण्यासाठी दबाव टाकला. माननीय SP साहेब सांगली, माननीय PI साहेब आपले जत आणि DYSP साहेबांना माझी तक्रार आहे, हे निषेध मोर्चा झाल्याच्या नंतर माझी तक्रार तुम्ही घ्या की ते जे स्टेटमेंट त्या भगिनीने केलाय की गोपीचंद पडळकरांच्या ऑफिसमध्ये नेऊन त्यांच्या भावाला मारहाण केली आहे, या स्टेटमेंटची चौकशी झाली पाहिजे. माझ्या ऑफिसमध्ये नेऊन जर मारला असेल तर माझ्यावरती गुन्हा तात्काळ दाखल केला पाहिजे.
आणि जर माझ्या ऑफिसकडे त्यांना नेलं नसेल, माझ्या कुणाचा त्यांच्याशी कॉन्टॅक्ट नसेल, तर त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला पाहिजे आणि त्यांना हे स्टेटमेंट कुणी करायला लावलंय त्याच्या खोलामध्ये पोलिसांनी गेलं पाहिजे. हे साधं सोपं नाहीये विषय. जयंत पाटलाचं आणि इथल्या माजी आमदारांचं बोलणं काय झालं, कुठल्या फोनवरनं झालं, त्यांच्या स्वतःच्या फोनवरनं झालं की पीएच्या फोनवरनं झालं, त्यांचे कॉल डिटेल्स काढले पाहिजेत. त्यांचे कॉल डिटेल्स काढा. हे प्रकरण घडल्याच्या नंतर काय काय झालं, कुणाला 20 तोळं देतो म्हणले, कुणाला 50 तोळं देतो म्हणले, हे उगाच अशी स्टेटमेंट घेत नसतेत. अरे एखादा भाऊ वारलाय, कुठली बहीण राजकारण करल का? एखाद्याचं पोटचं पोरग वारलाय, ते पण अधिकारी पोरग, कुठली आई राजकारण करल का? असं होऊ शकत नाही. आणि त्यामुळं या विषयाच्या खोलामध्ये पोलीस प्रशासनानं जाण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणे आमचा फोन, अरे फोन जाणार ना, मी इथला लोकप्रतिनिधी आहे, प्रत्येक अधिकाऱ्याला माझा फोन जाणार, प्रत्येक अधिकाऱ्याला माझ्या ऑफिसमधल्या लोकांचा फोन जाणार. आम्ही लोकांचे सेवक आहोत. लोक जेव्हा आमच्याकडे येतात तेव्हा आम्हाला फोन करावा लागतो आणि आम्ही करणार. त्यामुळे असल्या गोष्टीला आम्ही हे करत नाही, असल्या गोष्टीला आम्ही घाबरणार नाही. अरे तुम्ही कुठल्या लेवलला चाललाय? हा जयंत पाटील आपली दहीहंडीचा कार्यक्रम झाला, बघा हा किती खालच्या लेवलचा माणूस आहे. दहीहंडीचा कार्यक्रम झाल्याच्या नंतर ह्यानं इकडे फोन केले, जतला माणसं पाठवली, कशासाठी? गोपीचंद पडळकरनं कुठल्या व्यापाऱ्याकडून वर्गणी घेतली का, त्यामधला एखादा व्यापारी घ्या आणि त्याच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल करा. अरे जयंत पाटला, तुझ्यासारखा भिकारी अवलाद गोपीचंद पडळकरची नाही. माझ्या ती धमक आहे कार्यक्रम करायची, तुझ्यासारखी ती अवलाद नाही. तू राजाराम पाटलानं काढलेली अवलाद मला अजिबात वाटत नाही. काहीतरी गडबड असणार आहे एवढ्या खालच्या लेवलला. आता माझा दांडियाचा कार्यक्रम आहे गरबाचा, ये माणसं पाठव, डोळं दिपून जातील तुझं कार्यक्रम बघताना. जत बदलतंय तर बदनाम करा, गोपीचंद पडळकरला बदनाम करा. मागच्या 15 दिवसात दौरा काढला विशाल पाटील, जयंत पाटील, विश्वजित कदम आणि त्यांनी सगळ्यांनी आरोप काय केला, गोपीचंद पडळकरनं सगळी कामं आटपाडीच्या कॉन्ट्रॅक्टरना दिली. केला का नाही? तुम्ही ऐकलं का नाही? आता मी ज्यांच्या ज्यांच्या गावात कामं करायला आलो उद्घाटनाला, आटपाडीचा कोण कॉन्ट्रॅक्टर आहे? आता उद्या होणारी कामं आहे तिथं कोण आटपाडीचा कॉन्ट्रॅक्टर आहे? पण वातावरण काय झालंय? विशाल पाटील पण म्हणतोय आटपाडीला मतं मागायला तुला जायचंय का नाही पुढच्या वेळेस? आटपाडीच्या लोकांनी पण मतदान दिलंय. आता मी एक यादी तुमच्या समोर आणली आहे, 84 कामाची यादी आहे नळ पाणी पुरवठ्याची. मी तेव्हा आमदार नव्हतो, पत्रकार मित्र आहेत माझे इथं. 84 कामापैकी 6 कामं आटपाडीच्या कॉन्ट्रॅक्टरला पूर्वीच दिलेली आहेत. मी तेव्हा आमदार नव्हतो, आमदार लढवायला पण इकडे मी नव्हतो.
जे भवानीपूर खानापूर आहे, जे भवापूर म्हणत तिथले 5 कॉन्ट्रॅक्टर इथं काम करतायत, जी कामं 1 कोटी, 2 कोटी, 3 कोटीची आहेत. आणि जत सोडून सांगोला, मंगळवेढा, सांगली इथले जवळपास 37 कॉन्ट्रॅक्टर काम करतायत. किती? 37 कॉन्ट्रॅक्टर काम करतायत. जत मधले कॉन्ट्रॅक्टर 36 आहेत, त्यातल्या एकाच कॉन्ट्रॅक्टरवर नावावरती 6-6 7-7 काम आहेत. यादी आहे माझ्याकडे. कशासाठी तुम्ही माझ्यावरती आरोप करताय? कारण काय यामध्ये? आटपाडीचे कॉन्ट्रॅक्टर जर पूर्वीच इथं काम करत असतील तर तुम्ही आता आक्षेप माझ्यावरती घेण्याचं कारण काय? म्हणजे लोकांची तुम्हाला दिशाभूल करायची आहे, लोकांच्या मध्ये संभ्रम निर्माण करायचा आहे, लोकांच्या मध्ये वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न करायचा आहे. अरे मी जतसाठी काम करतोय आणि जतच्या लोकांचा माझ्यावरती विश्वास आहे. महाराष्ट्रामधून अनेक तीर्थक्षेत्र बचे प्रस्ताव मंत्रालयात आलेत, त्यातला एक प्रस्ताव मंजूर झाला परवा दिवशी आणि मला आनंद आहे त्या गोष्टीचा. तो माझ्या जत विधानसभा मतदारसंघातला एकच प्रस्ताव मंजूर केलाय आणि तो नामद काकांच्या गावचा आहे, दानम्मा देवी देवस्थानचा तीर्थक्षेत्र बचा. मी काम करतोय, त्याच्यावरती टीका करा ना तुम्ही. मी आता नवीन 11 तीर्थक्षेत्र बचे प्रस्ताव केलेत. एका एका मंदिराला मला 5 कोटी रुपये द्यायचे, तिथं मी काम करतोय. तिथं मला काय चुकलं, त्यात काय आम्ही चुकीचं काम केलं, तुम्ही आमच्यावरती टीका करा ना. परंतु कुठं एखादा अधिकारी एक्सपायर होतोय त्यात तुम्ही मला टार्गेट करताय कारण नसताना. मग जेल काय मला नवीन आहे का? जेल मला नवीन नाही. अरे फटाकड्या उडवून मी जेलमध्ये गेलो आहे आणि फटाकड्या उडवून बाहेर आलोय, लोकांना माहित आहे. 1 तास फटाकड्या उडवल्याशिवाय मी पोलीस स्टेशनला हजर होत नव्हतो आणि दिवसभर फटाकड्या वाजवूनच मी बाहेर यायचो. खोट्या गुन्ह्यात जेव्हा माझ्यावरती जेवढे गुन्हे खोटे झाले तेव्हा मी असा आहे, मी काय असा पळपुटा माणूस नाही. परंतु एक अधिकारी आमच्यामुळं मेला हे माझ्यासाठी दुःखदायक आहे. समजा जयंत पाटलानं कृष्णा नदीत उडी टाकून आत्महत्या केली असती, मी नंबर 1चा आरोपी आहे ना, माझ्यावरती गुन्हा दाखल करा, मी तुम्हाला काही सफाई पण देणार नाही. एखाद्या टायाने केली मला फरक पडत नाही. अरे पण जो गरीब अधिकारी पंचायत समितीला, त्याचा कुणाशी वाकडं नाही, त्याचा कुणाशी कुठला संबंध नाही, आमची आणि त्याची ओळखच नाही. माझं बनाळी गटात अजून काम सुरू व्हायचं आहे म्हणजे बिलं काढली, एवढी काय भिकारीची वेळ माझ्या आली काय खोटी बिलं काढायला? ते तुमची काम आहेत ती धंदा, काम न करताच पैसे काढून द्या, हे धंदे तुमचे आहेत, तुम्ही आयुष्य त्यामध्ये घालवलं म्हणून तो जत मागं राहिला. संजयराव तेलींनी सांगितलं त्यांच्या भाषेमध्ये योग्य. आज तुम्ही माझ्यावर वैयक्तिक, मी वैयक्तिक भानगडीत पडत नव्हतो, इसका हिसाब होगा, त्याला सुट्टी नाही मिळणार. गोपीचंद पडळकरनं बाहेर आलाय पण तुम्हाला पळून जायची वेळ येईल, एवढं लक्षात ठेवा. तुमचं म्हणणं आहे ना मी बाहेर आलोय, तुम्ही माझ्या वैयक्तिक, ते पण असले आरोप घाणेरडे.
अरे ते कुटुंब वडार समाजाचं, गरीब समाजाचं कुटुंब, त्यांची तुम्ही दिशाभूल करताय, तुम्ही त्यांना काहीतरी आमिष दाखवताय, तुम्ही तिथं लोक पाठवताय, लोक आहेत ना तिथं. इथं सांगलीमध्ये 2-3 नगरसेवक, असं झालं तसं झालं. अरे आमचा काही संबंधच नाही ना, आणि संबंध असेल तर आमची चौकशी करा तात्काळ. माझ्या फोन डिटेल चेक करा, माझ्या PNचे फोन डिटेल चेक करा, सुनील भाई यांचा फोन डिटेल चेक करा. आम्ही त्यांना काय हॅरॅस केलं, आम्ही काय तर त्यांच्यावरती काय चुकीचा दबाव टाकला तर नक्की आमच्यावरती गुन्हे दाखल करा. परंतु ह्या चौकशीमध्ये आम्ही चौकशीमध्ये दोषी ठरलो नाही तर माझं नाव कुणी घ्यायला लावलं त्यांच्यावरती FIR, ते म्हणजे जयंत पाटील इथला माजी आमदार आणि कोण बगलबच्चे असतील त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. ही आमच्या आजच्या मोर्चाची, निषेध मोर्चाची मागणी पोलीस स्टेशनला आहे. आता हे प्रकरण घडलंय कुठं? सांगलीमध्ये. त्या संबंधी या पोलीस स्टेशनचा संबंध येत नाही, आत्महत्येचा संबंध आहे, सांगली पोलीस चौकशी करतील. पण माननीय PI साहेबांना माझी विनंती आहे, तुम्ही इथली सगळी प्रकरणं बघा ना, काय घडलं होतं, कशासाठी हे झालंय, तिच्या बहिणीचं, भाऊजीचं आणि त्याचं भांडण का सुरू होतं, 15 दिवस बहिणीला इथं का आणून सोडलं होतं, तिथं आमच्या सहकार्याने 1.5 लाख रुपये उचलून दिलेत, तेव्हा तो बहीण गेला, घेऊन गेलाय, आणखी 1.5 लाख रुपये द्यायचं बाकी आहे. इकडं आणि कोण त्यांचे वैयक्तिक काय विषय आहेत, लग्न बघायला गेला तिथं कोण काय म्हणलं, परत त्यांनी कुणाला फोटो पाठवला की मला मुलगी आल्या, ही पसंत आहे का सांग, पसंत आहे सांगायला 5 लाख रुपये दे, मग पुढचं बघू, असं आमच्या कानावरती येत आहे. हे तुम्ही बघा ना. ह्या सगळ्या राजकारणामध्ये अवधूत वडार यांनी आत्महत्या कशासाठी केली हा विषय बाजूला राहू नये. जो कोणी दोषी आहे त्याच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे, त्याला जेलमध्ये टाकला पाहिजे ना. आम्ही दोषी असेल आम्हाला टाका, आम्ही दोषी नसेल तर ह्या सगळ्या प्रकरणामध्ये ते जो मूळ विषय आहे तो मूळ विषय बाजूला पडता कामा नये, ही मागणी माझी पोलीस स्टेशनकडे आहे. हे सांगली पोलीस तपास करतील, आमचे जतचे पोलीस अधिकारी सगळे ऍक्टिव्ह आहेत, ते त्यांना मदत करतील. परंतु जो व्हिडिओमध्ये विषय घेतलाय की माझ्या ऑफिसमध्ये नेऊन त्यांना मारहाण केली, याचा तपास जत पोलिसांनी करायला पाहिजे. आणि तशा पद्धतीचं निवेदन, तशा पद्धतीची तक्रार मी आज तुमच्याकडे देतोय. जे कोणी ज्यांनी स्टेटमेंट केले, ज्यांनी करायला लावलंय, त्यांचे कॉल डिटेल्स काढा, त्यांना इकडे बोलवून घ्या आणि त्यांना सांगा कोणी तुम्हाला सांगितलं, माझ्या ऑफिसला कधी गेलं. मी तर बघितलंच नाही त्या साहेबाला. आमच्या ऑफिसमधल्या पोरांनी बघती माझ्यासोबतच आहेत ना, कशाला बघतील हो? चिंधी चोर धंदा आम्ही करत नाही, त्यामुळे आम्ही कोणाला फोन पण लावत नाही. आता विरोधात माझ्या मतदान केलेली निम्मे कॉन्ट्रॅक्टर काम करतोय, मला लोक यांनी आपल्या विरोधात काम केलं आणि तो काम करतोय. मी जर हे बारीक बघितलं असतं तर त्यांना काम पण मिळालं नसतं ना. हे मी उद्योग करत नाही, परंतु आता ते करावे लागतील, लक्ष घालावं लागेल. कोण कशा पद्धतीनं काय करतोय, आमची बदनामी करतोय. 1-2 कॉन्ट्रॅक्टर तिथं बसूनच होते, म्हणे त्यांना काही काम मिळालं नाही, तुम्हाला योग्य होईल, तुमचं काम व्यवस्थित होईल, तुम्ही चिंता करू नका. तुम्हाला एवढं राजकारण सोपं वाटतंय का रे? जयंत पाटील म्हणजे तुम्हाला कोण तर मोठा वाटत, कोण नाही रे, असा खसपाटा सामान आहे. मी बोलतो असल्या माणसांना, मी काय असाच पुढारी झालोय काय? तू गृहमंत्री होता तेव्हा जत मी आटपाडीला मंत्र्यांना बंदी केली होती. माझा इतिहास काढून बघा. आटपाडीला जोपर्यंत टेंभूचं पाणी येत नाही तोपर्यंत मंत्र्यांनी इकडे यायचं नाही. आणि तो चॅलेंज करून एकदम हेलिकॉप्टर घेऊन आला होता अचानक. मी तासगावमध्ये होतो, सांगलीला चाललो, तुम्हाला कळालं जयंत पाटील आलाय. तिथनं गाडी वळवली, माझ्याजवळ पोळं पण नव्हती, फक्त 50 पोरावरून याला मी 5 मिनिटात पळवून लावला होता. पोलिसांनी लाठीचार्ज केला होता, अंगावरची सगळी कातडी गेली होती, पण ह्याची पळती भुई थोडी केली होती. तेव्हा तर मी काहीच नव्हतो. आता तुम्ही मला आमदार केलंय आणि तुम्ही मला आमदार केलंय हीच त्याची सर्वात मोठी पोटतिडीक आहे. ते म्हणते जतमध्ये असं काय करतोय? जतमध्ये लोक काय तुला येडी वाटते काय? तुला बाजारात नेऊन निघतील सांगोल्याच्या, एवढी हुशार लोक आहेत जतमध्ये. मराठवाड्यानंतर महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये परिवर्तन करण्याची ताकद फक्त जतमध्ये आहे. मी नेहमी म्हणतो, मी आमदार होण्यापूर्वी पण डॉक्टर साहेबांना अनेक वेळा लोकांच्या मध्ये ती ताकद आहे. आता विषय आला की जमिनी घेतल्या आमच्या लवंग्याच्या लोकांच्या, त्या लवंग्याच्या लोकांना मला आव्हान करायचं आहे, उद्या तहसीलदार जत, प्रांत अधिकारी जत यांच्याकडं तुम्ही तुमची निवेदनं द्या. कायदा असा म्हणतोय, एखाद्या प्रकल्पासाठी एखाद्या उद्योजकानं जमीन घेतली, ती त्या कंपनीच्या नावावर असेल किंवा त्याच्या वैयक्तिक नावावर असेल आणि त्या जागेमध्ये जर ती कंपनी स्थापन केली नसेल तर ती जमीन घेतलेल्या दरानं परत द्यायची आहे. ती 10,000 रुपयानं तुम्हाला जमीन परत मिळेल. तुम्ही सगळेजण इथं तक्रार अर्ज द्या. पवनचक्क्याचे सगळे शेतकरी ज्यांच्या जमिनी 20 वर्षापूर्वी विकलेत, आता दलाल लोक ते जमिनी विकायला लागलेत. आपला निर्णय झालाय परवा मंत्रालयामध्ये, ज्यांनी पवनचक्क्याला जमीन दिली, पवनचक्कीचा प्रकल्प उभा राहिला, पवनचक्की सोडून 5 एकर सोडून जमीन विकायचं सुरू आहे, ती सगळी जमिनीचे दस्त रद्द होणार आहेत आणि ते मूळ शेतकऱ्यांना मिळणार आहे. आपल्या इथं खूप हजारो एकर जमीन आहे, त्यामुळे त्याची तुम्ही चिंता करू नका. आणि या सगळ्या विषयामध्ये हा काय तो विषय नाही, पण आता तो विषय आला ना पुढं, आता सगळे विषय येणारच ना. तुम्ही आम्हाला एवढा जर असं काही आरोप तुम्ही आमच्यावरती करत असाल, तुम्ही फार काय संतान काढलेली तुमची अवलाद आहे काय? तुमचं मला माहित नाही का? मी त्या विषयावर बोलत नाही. तुम्हाला संताचं सांगता येतंय पण वागता कुठे येतंय? त्यामुळं त्या विषयावरती आता मला जावं लागेल. आणि विकासाच्या बाबतीमध्ये तुम्ही चिंता करू नका. जे ह्यांच्या आयुष्यात घडलं नाही तेवढं मी 5 वर्षात घडवतो, हा शब्द मी तुम्हाला देतो. जे आयुष्यात घडलं नाही आणि त्याचं व्यवस्थितपणे नियोजन सुरू आहे. आणि त्यामुळं अवधूत वडार यांच्या विषयामध्ये मी अत्यंत भावपूर्ण श्रद्धांजली त्यांना अर्पित करतो. आम्हाला खूप दुःख वाटलं त्या दिवशी, बाबा एवढा चांगला अधिकारी गेला आणि.